नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नमाज अदा करण्याकरिता दिग्रसचे ईदगाह मैदान सज्ज. उद्या दिनांक अकरा एप्रिल रोजी रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. दिग्रस येथील धावंडा नदीच्या तीरावर असणारे ईदगाह मैदान सज्ज झाले असून ईदच्या दिवशी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी ईदगाह मैदानावर रमजान ईद अर्थात ईद उल फित्रची नमाज अदा होणार आहे. कडक उन्हाळ्याचे दिवस लक्षात घेता उन्हापासून संरक्षण व्हावे याकरिता भव्य मंडपाचे आच्छादन करण्यात आले असून पिण्याची पाण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ईदगाह मैदान येथे जावेद पैलवान यांच्या सौजन्याने भव्य आच्छादित मंडप व पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश तिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.